भारतीय जनता पक्षानं आपल्या 20 लोकसभा उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. अर्थातच या 20पैकी 20 काही जिंकून येणार नाही आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया या 20पैकी किती जण निवडून येऊ शकतील आणि कोण कोण पराभूत होऊ शकतील, तसेच निवडून येणाऱ्या आणि पराभवामागची नेमकी कारणं काय आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला सुरू करूया. यामध्ये पहिलं नाव आहे जालन्यातील रावसाहेब दानवे पाटील यांना. दानवे पाटील यांना पुन्हा एकदा उमेदवारी जरी भेटली असली तरी जरांगे पाटील यांच्या इफेक्टमुळे मराठा समाज जर विरोधात गेला तर दानवे पाटील यांचा धक्कादायक पराभव यावेळेस जालन्यातून होऊ शकतो. पुढचं नाव आहे माढ्यातील रणजितसिंह नाईक निंबाळकर. त्यांना मोहिते पाटील यांचा प्रचंड विरोध आहे, तरी देखील फडणवीस यांनी त्यांनाच पुन्हा उमेदवारीची शिफारस केली. परंतु जानकर हे जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर माढ्यातून उभे राहिले तर मात्र भारतीय जनता पक्षाच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा धक्कादायक पराभव माढा लोकसभेमध्ये होण्याचे संकेत मिळत आहेत. पुढचं नाव आहे नितीन गडकरी. गडकरी यांना पहिल्या यादीत तर उमेदवारी मिळाली नव्हती, पण आता त्यांच्या नावाची घोषणा झाली. नितीन गडकरी यांच्या कामाचा आवाका जर पाहिला तर यावेळेस नागपूरमधून नितीन गडकरी यांचा विजय होऊ शकतो असे संकेत नागपूर लोकसभा मतदारसंघातून मिळत आहेत. पुढचं नाव आहे नांदेडचे प्रतापराव पाटील चिखलीकर. प्रतापराव पाटील चिखलीकर आणि अशोक चव्हाण आता एक झाले आहेत. काँग्रेसकडे चव्हाण जरी नसले तरी काँग्रेस चिखलीकर यांच्या बहीण आशा शिंदे यांना मैदानामध्ये उतरवण्याचे संकेत मिळत आहेत. त्यातच ठाकरेंची देखील या मतदारसंघात ताकद आहेत आणि त्यामुळं नांदेडमध्ये बहीण विरुद्ध भाऊ अशी लढत झाली तर प्रतापराव पाटील चिखलीकर यांना पराभव पत्करावा लागू शकतो, असेच संकेत सध्या नांदेड लोकसभेमध्ये मिळत आहेत. पुढचं नाव आहे बीडच्या पंकजा मुंडे. पंकजा मुंडे यांना एकतर लोकसभा लढवायचीच नव्हती, परंतु त्यांना आता नाईलाज आहे, त्यांना बीड लोकसभा ही लढवावी लागणार आहे. सध्या त्यांना मराठा समाजाचा मोठा विरोध प्रचाराच्या दरम्यान देखील करावा लागतो आहे, परंतु अजूनही शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवार कोण याची निश्चिती झाली नाही. त्यामुळे बीड लोकसभेचा मतदारसंघ सध्या तरी टाईवर ठेवण्यात आला आहे. त्यामुळं या मतदारसंघाचा 50-50 निकाल असून काहीही होऊ शकतं. पुढचं नाव आहे नगरचे सुजय विखे. सुजय विखे यांच्या विरोधात शरद पवार हे निलेश लंके जे अजितदादा गटाकडे आहेत त्यांना आपल्याकडे घेऊन उमेदवारी देण्याची शक्यता आहे. निलेश लंके हे जवळपास शरद पवार गटामध्ये आलेले आहेत आणि त्यामुळं निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत जर का झाली तर यावेळेस दक्षिण नगरमधून सुजय विखे यांचा पराभव होण्याचे संकेत नगर लोकसभेमधून मिळत आहे. पुढचं नाव आहे ते म्हणजे डॉक्टर हिना गावित यांचं. हिना गावित यांच्याविषयी मतदारसंघात नाराजी असल्याची चर्चा आहे. काँग्रेसकडून त्या ठिकाणी के.सी. पाडवी मैदानामध्ये जर का उतरले तर मात्र त्या ठिकाणी हिना गावित यांचा धक्कादायक पराभव नंदुरबार लोकसभेत होऊ शकतो. पुढचे उमेदवार आहेत धुळ्याचे सुभाष भामरे. खरं तर त्यांचं तिकीट कापलं जाईल अशी शक्यता होती. मूळचे ते शिवसैनिक, आता त्यांना शिवसेनेची ताकद त्या ठिकाणी मिळणार नाही आणि त्यामुळं सुभाष भामरे यांचा यावेळेस धुळे लोकसभा मतदारसंघातून पराभव होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
त्या पुढचं नाव आहे रावेरमधून रक्षा खडसे. त्यांचं तिकीट देखील आश्चर्यकारकरित्या त्यांना भेटलं आहे. त्यांच्या विरोधात एकनाथ खडसे यांचं नाव चर्चेत होतं, मात्र आता रोहिणी खडसे हे NCPकडून उभं राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं ननंद विरुद्ध भाऊजाई अशी लढत झाली तर रावेरमधून भाजपच्या रक्षा खडसे यांचा पराभव होऊ शकतो. पुढचं नाव आहे चंद्रपुरातून मुनगंटीवार. मुनगंटीवार यांना जबरदस्तीने लोकसभा लढवण्याची शिफारस केल्याचं बोललं जात आहे. त्यांचा सामना हा काँग्रेसकडून कदाचित शिवानी वडेट्टीवार किंवा मग प्रतिभा धानोरकर यांच्याशी होणार आहे. काँग्रेस आणि धानोरकर यांची ताकद पाहता सुधीर मुनगंटीवार यांचासुद्धा चंद्रपूर लोकसभेत पराभव होण्याचे संकेत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. मनोज कोटक यांची उमेदवारी कापून मिहीर कोटेचा यांना मैदानामध्ये उतरवलं जरी असलं तरी ठाकरेंच्या संजय दीना पाटील यांची तयारी पाहता या मतदारसंघामध्ये ठाकरेंची प्रचंड ताकद आहे आणि त्यामुळे या मतदारसंघात मिहीर कोटेचा यांचा पराभव होऊन ठाकरेंच्या संजय दीना पाटील यांना विजय हा मिळू शकतो. पुढचं नाव आहे अकोल्यातून अनुप धोत्रे, जे संजय धोत्रे यांचे पुत्र आहेत. या ठिकाणी जर आंबेडकर यांनी काँग्रेसची हातमिळवणी केली तर आणि तरच आंबेडकर यांना विजय मिळू शकतो, अन्यथा अनुप धोत्रे या ठिकाणी विजयी होऊ शकतात. त्यामुळे या मतदारसंघाचा निकाल हा सध्या तरी जर तरवर अवलंबून आहे. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.